नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 20 एप्रिल दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण 20 एप्रिल, 21 एप्रिल आणि 22 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर असंच मराठवाड्यापासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार महाराष्ट्राच्या दक्षिण भागात थोडंफार पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या आसपास एक WD सक्रिय आहे आणि उंच पर्वतरांगांच्याच भागात फक्त हिमवृष्टीचा अंदाज आजसाठी. आणि राजस्थानकडून जो गरम वाऱ्याचा फ्लो आपल्या राज्यात येत आहे त्याच्यामुळे उष्णता तसेच गरमी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. पुढील काही दिवसात ही गरमी आणि उष्णता सक्रिय राहील. त्याच्यानंतर सध्याच्या म्हणजेच सकाळी 11:30च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर थोडंफार सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. तसेच रायगड जिल्हा, सातारा जिल्ह्यात पश्चिम भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. नांदेड, यवतमाळच्या काही भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच नाशिक जिल्ह्यात पूर्व भागात थोडाफार एक पावसाचा ढग सध्या सक्रिय दिसत आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग सक्रिय नाहीत आणि पाऊससुद्धा सध्या कुठेच सक्रिय नाही आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 20 एप्रिलचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज तालुका वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर नांदेड जिल्ह्यात भोकर, उमरी तसेच धर्माबाद, बिलोली, डिगलूर, मुखेड, नायगाव तसेच लातूर जिल्ह्यात शिरूर, देवणी, निलंगा, जळकोट तसेच चाकूर या पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर लोहरा, उमरगा तसेच तुळजापूर, अक्कलकोट, साऊथ सोलापूर, मंगळवेढा, सांगोल्याचे काही भाग, जत, कवठे महाकाल, तासगाव, मिरज, शिराळा तसेच पलूस, विटा, याच्यानंतर शिरोळ तसेच कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगड, त्यानंतर राधानगरी, बावडा, शाहूवाडी या पट्ट्यातून पावसाची शक्यता आज हे जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातून पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात राहील. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात कराड, पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई या पट्ट्यातून पावसाची शक्यता, हा जो घाट भाग आहे, डोंगर भाग, या भागात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आजसाठी आहे. तसेच पुणे जिल्ह्यात जो घाट भाग आहे सासवडचा, तसेच हवेली, मोहोळ, खेड, जुन्नर या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाले आजसाठी 20 एप्रिलसाठी तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर जिल्हा वाईज जर पाहायचा गेला आजचा हवामान अंदाज 20 एप्रिलचा तर आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 20 एप्रिलसाठी राहील. तसेच रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, वाशिम, जालना, परभणी, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 20 एप्रिलसाठी राहील. विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पावसाचे थेंब पडू शकतात, विशेष पावसाची शक्यता नाही आहे. इकडे गोंदियापासून नागपूर, भंडारा, वर्धा, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता नाहीच्या बरोबरच आहे. तसेच नाशिक जिल्ह्यात पश्चिम भागात एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता राहील. पालघरपासून रायगडपर्यंत पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच 20 एप्रिलसाठी नाही आहे. त्याच्यानंतर उद्या आणि परवा म्हणजेच 21 आणि 22 एप्रिल रोजी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासुद्धा आणि परवासुद्धा सक्रिय राहील. तसेच सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढग निर्माण झाला दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. उर्वरित विदर्भात पावसाची शक्यता उत्तर जिल्ह्यातून नाही आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता सुद्धा 21 आणि 22 एप्रिल रोजी दिसत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 20 एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी म्हणजेच 20 एप्रिलसाठी दिलेला आहे. तर लक्ष असू द्या, आज 20 एप्रिल, आज थोडंफार सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, सातारा, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता जरा जास्त प्रमाणात दिसत आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा घाट भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील तापमान हे 41 अंश ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या भागातील सुद्धा 40 अंशापर्यंत तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातील सुद्धा 41 अंश सेल्सिअस ते 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागातील तापमान 36 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि पुढील 2 दिवसात जर व्हिडिओ आला नाही तर आपण कम्युनिटी पोस्टद्वारे तुम्हाला कोणत्या भागात पाऊस आहे, कोणत्या भागात पाऊस नाही हे नक्कीच सांगू. कारण थोडंफार 2 दिवस मी बाहेर जाणार असल्यामुळे जर व्हिडिओ काढण्यासाठी जागा व वेळ भेटला तर व्हिडिओ नक्कीच काढीन, नाही भेटला तर कम्युनिटी पोस्टद्वारे तुम्हाला नक्कीच सांगेन की कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे ते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.